गावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ आलेले आहेत आणि या ठिकाणी व्यवहार चालू आहे.
थोडक्याची मुकरदम आहे.
हो.
एकोणतीस ला मागितलेला आहे आणि आपण पस्तीस सांगितलेले.
एकोणतीस हजारला.
काय नाव तुमचं?
बरोबर.
नाव सांगा.
शिवाजी काळू देसले देसले कुठले राहणार आपण?
शिवाजी काळू देसले जोडग्याचे.
हो, जोडे घेतले आपण.
त्यांनी एकोणतीस हजारला मागणी केलेली आहे आणि आपण पस्तीस हजार सांगितलेले.
बरोबर. हो हो.
बौरीच्या टायमाला वापस नाही देणार शंभर टक्के.
नाही, शंभर टक्के.
बरं बोला ना ना बस जाता हो ना, कुठे हो? वासर आणलेले.
चार चार जात
हा, मद्रास वासर आणलेले.
हो.
हे समजून घ्या, दसऱ्याची ऑफर बाकी होती, त्याच्यामुळे धुळ्याला एंट्री केलेली आहे.
बरोबर. हो, शंभर टक्के.
कोणी गिऱ्हाईक येऊ द्या, वापस पाठवणार नाही. हा, देणार म्हणजे देणार शंभर टक्के. कोणा कोणा मागणार?
किती आणलेली शेटात?
पाच आणलेले, पाच.
पाच आणलेले आहेत.
हा, पाच आणलेले.
तर मित्रांनो, चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी अन्वर शेठ आलेले आहेत.
दसऱ्याची ऑफर गेली पण दिवाळीची ऑफर आहे.
दिवाळीची ऑफर आहे, दसऱ्याची गेली पण दिवाळीची आहे, देणार शंभर टक्के.
बरोबर. दिवाळीची ऑफर आहे, शंभर टक्के देऊन टाकायचे आपल्याला.
कोणी उद्या फक्त घेणारा पाहिजे.
बरोबर.
वा
मित्रांनो, या ठिकाणी
बघा, मद्रास वासरू आहे.
दाताला कसा या शेठ?
दाताला चार दात करतोय.
चार दात करून राहिला का?
सर्व चार चार दात आहे.
सर्व चार चार दात आहे काय?
हा, सर्व चार चार दात आहे.
बरोबर. मित्रांनो, सर्व चार चार दात आहेत. इकडे पण जोडे.
हे ते बाटल्या आणायला बाजू आहे ते. आपल्या घे पुढे घेऊ आपण. घे इकडे घे. काय म्हणणार शेतकऱ्यांना नुकसान व्हायची काही माणूस.
फारच
मी बी ताणत नाही, फक्त थोडस जवळ तुम्ही या, थोडं मी जास. ताणत नाही, ताणल्याने तुटून जात.
बरोबर आहे.
मी काय म्हणणार, शेवट बैलवाला मागितले त्यांना काही आम्ही वर चढाई राहणार.
आबा मला नुसतं खरेदी खरेदी बी भेटली ना. मी काय म्हणणार, फक्त तोंडाले तोंडा बी भेटणं तरी देवाला तयार दादा. मी मला किस नका देऊ
बैल लेणारा मागेश आहे, आम्ही आम्ही वाढायला पाच हजार.
असं. बरं, एकोणतीसले असा शब्द बोला बोला दिस नाही ना आबा, नाही ना आबा, म्हणा ऐका हो.
एकदम नाही, आज नाही फायनल फायनल. आम्ही आम्हाला फायनल थोडा ना विशेष नाही ना. तुम्ही बी आता एखाद गिराईक हा.
अरे मी ती राहू ना थोडस.
तेवढं पंचवीस करी
मी काय म्हणालो, थोडस बोला फक्त. मी ती राहू ना, मी नाही बोललो नाही ना
दादा एक शब्द तुम्ही पण बोल द्या, ते पण बोलतील आणि
हा बस करा.
दादा.
दिले वडा जाऊन
दोन मिनिटं मी काय म्हणालो, फक्त असा शब्द बोला तुम्ही देस.
एक शब्द बोल द्या तुम्ही बी.
हा चान्स आहे ना बरं, चान्स सोडू नका. नाही तर एखादी गिरे कोणाला पस्तीसले बी लिहिते.
खरी बात आहे.
हा चान्स आहे तुमले आज. पाव एकोणतीस पंचवीस इकडचा मागून आले शेठ.
एकोणतीस पंचवीस कोणता मागताय? एकोणतीस पंचवीस फक्त चारचा फरक आहे.
हा, हातावर हात घ्यायचं आणि बोलायचं त्यांना तेच सांगितलं मी. आबा आता या
ल्या करा आतल्या करा.
दादा, टेन्शन नका लिहू. या
मला लिहून घ्या ना.
या पुढे या आबा, पुढे या ना.
त्या मालक ना बी आतल्या.
दिल्या मालक खुश आहे.
अरे हातल्या ना, पाच हात लिहावं लागतात ना हो. त्यांच्याच हात लिहा.
ये
या त्याच ना द्या ना.
दे मला थोडा द्या ना. चार अजून एक हात द्या.
अरे हात पुढे करायचे पैसे
हा
नाही या पुढे, या पुढे, या दादा, पुढे या.
नाहीये, पुढे हात घ्या.
दादा तुम्हाला बी पंच सत बस एक एकोणतीस कोटा आणि तुम हा हा बरं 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 ठीक आहे.
हा म्हणा एकोणतीस कोटा तेच ना पंचवीस कोटा.
हे सत्तावीस शंभरला वासरू
मारा मारा, द्या द्या द्या, मारा. बरोबर आहे आता मारा.
पस्तीस हजार दादा, पस्तीस ची थाप आहे बरं, पस्तीस ची थाप आहे.
चला बरोबर. सत्तावीस शंभरला व्यवहार झालेला आहे.
आबा आता या, पूर्ण नाव सांगा आता या.
चला व्यवहार चांगला झालेला आहे. चला या हो, नाव सांगा इकडे या.
अरे पस्तीस बी नाही शकतो, फक्त मना नावावर यायचं ऐका बापा, घराला पैसा नाही येतो.
लया ऑफर आहे ती धुळा माहिलेत म्हणून. द्या
त्याच्यात नाही देत आमचे.
हा पैसा नेत नाही दादा, पस्तीस ची थाप आहे, फक्त सत्तावीस ला दिलेला आहे.
द्या. बरोबर.
कितीला?
सत्तावीसला दिलाय फक्त आता, सत्तावीसला.
शेतकरी नाराज व्हायला नाही, आपल्या जवळ गिऱ्हाईक आल्यावर वापस नाही, सर्व देऊन टाकेल कमी जास्त, हजार दोन हजार कमी जास्त गिऱ्हाईकाला वापस.
अजिबात नाही. बरोबर आहे. अजिबात नाही.
धुळ्यात पहिला बाजार एंट्री केलेली आहे.
बरोबर.
हा दादा खुश आहे ना?
चला
दादा मन मोकळं असेल द्या, नाही तर तसं काही हरकत नाही.
चला, मारा मारा, काय टेन्शन नाही.
आता या, सोड त्याला, सोड सोड त्याला, सोड.
उभा राहा.
सर्व बैल ऐकून जाणार, पाचच्या पाच बैल ऐकून जाणार आहे, कमी जास्त
शंभर टक्के. बरोबर.
मी काय म्हणणार,
वापस नाही.
नाही.
मारायला लागल्या शनिवारना दिवस आम्ही चाळीस गावनी घेतो बरं का.
अरे दादा अरे का धावण तुमनी शे, धावण तुमनी शे हा शब्द आहे.
हा हा
जरा बैल
मार मारायला लागणार ते चाळीस गावना बाजार मग आम्ही गाडीवर.
सत्तावीस बैल इकत दर हप्ता नाही कमी जास्त. हा पाच ना पावर पाच तोटावर.
बरोबर.
दादा फक्त सत्तावीस ला दिलेला आहे.
हो, सत्तावीसला फक्त.
आबा तुमचं नाव सांगा, पूर्ण नाव सांगा ना.
दिनेश शिंदे.
दिनेश शिंदे,
आता या पुढे या, पुढे या. हा सांगा नाव सांगा
सांगा ना. दिनेश शिंदे, वनपट मालेगाव.
मारेगाव
मालेगाव त्या.
हा,
दादा, पूर्ण नाव सांगा फक्त एक टाइम.
दिनेश रोहिदास शिंदे.
दिनेश रोहिदास शिंदे.
शिंदे.
हो, मालेगावून आले ते.
मालेगावून आलेले त्यांना आगोरा फक्त सत्तावीस शंभरला दिलेला आहे. दादा मान्य आहे ना?
बरोबर.
दादा मान्य आहे ना?
चला मारा, सुखी राहा.
दिल्या घरी
चला बांधा.
अरे किती दिवस ना हो तुम्ही कसं झाडे राहणार?
नाही गोष्ट वाला द्या.
अरे ली कसा झाडे राहणार तुम्ही? काम झाडे राहणार ना मग?
अहो हा का एकोणतीस
हा हा मागे राहणार. एकोणतीस आणि पस्तीस
नाही, एकोणतीस शेवट. असं आहे का? तुम्ही किती सांगायचे?
चौतीस
नाही चौतीस. बरं या तीस हजार शंभर ना गाड्या दीडा का?
नाही हो, तसं नाही ना शेठ.
कोणतं गाव जोडगाव.
जोड गाणं
द्या, हो का? तीस हजार शंभर करा बोवणी करा, काही बोलू नका.
बत्तीस
आले तीस शंभरले.
नाही पस्तीस हजार दादा फक्त तीस शंभरला दिलेला आहे.
दिला का शेड?
तीस शंभरला दिलं.
फक्त तीस शंभरला.
हा
हो तीस शंभर.
हो, अजिबात नाही.
वापस नाही नावावर आल्यावर.
शंभर टक्का बोली
या इकडे या, नाव सांगा.
नाव सांगा दादा.
करायची ती देऊन टाका आपण. या इकडे. कुठले घेणारे?
जरा तुम्ही हात
या इकडे उभा राहा.
बरं आता ना, आता
घाबरवजी ना म्हणा.
नाव सांगा आपल्याला.
पोरगा आहे का? सांगा तुमचं बी नाव सांगा.
विनोद शिवाजी देसले.
हा, विनोद शिवाजी
विनोद शिवाजी देसले.
विनोद शिवाजी देसले आपल्या नावावर आल्यावर वापस फक्त तीस हजारला शंभर, तीस हजार शंभरला दिलेला आहे.
देसले. नाही, शंभरला दिलाय आपण हा.
येता येता बहुणी केलेली आहे, वापस.
बरोबर. नाही.
दादा मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
दादा वासरा रुपा बघा.
दाताला चार चार दात आहे काय?
हा बस बस बस, सर्व चार चार दाते आणि एकदम स्वस्त लो आपण.
मित्रांनो, दाताला हे चार चार दात आहे जोगी. काय ऑफर शेड आहे जोडीची? एक नंबरची पासष्ट हजार रुपये.
जोडीचे सांगायला पासष्ट हजार. हा पासष्ट हजार, व्यवहारात कमी जास्त होणार आहे, शंभर टक्के कमी जास्त होणार आहे.
हो, शंभर टक्के. बरं, हे बाजूचे चार चार दात आहे.
चार चार दात वासर आहे. हा हे बी चार चार आहे.
काय ऑफर यांचीवाली?
हा सर्व चार चार दात आहे.
हो हो,
सांगायचे एक लाख चाळीस हजार आहे, पण डिस्काउंट मध्ये गिऱ्हाईक आल्यावर काही पण होणार आहे, फक्त घेणारा पाहिजे.
बरोबर, शंभर टक्के व्यवहार. बरोबर, हो हो, शंभर टक्के.
हा कितीही कमी करून देऊ. हा सांगायचे असे पासष्ट प्रमाणे एक लाख तीस हजार फायनल, पण गिऱ्हाईक येऊ द्या, अजून कमी जास्त होणार आहे.
बरोबर. मित्रांनो, हे चार चार दात आहेत. हो हो, बरोबर, कमी जास्त होणार आहेत अजून.
हा घेणारा पाहिजे.
बरोबर बरोबर, चालू असेल सर्व.
तुम्ही चालू वासरे, चालू आहे, गरीब आहे.
हो,
आहे एक दोन गिऱ्हाईक घेत आहे अजून, एक दिलेला आहे आपण, एक वासरू दिलेलं आहे.
बरोबर, हो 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 हो,
आता चार मुकरदमच घेऊन आले चार वासर. हो आता कमी जास्त.
बरोबर.
दादा उन्हात का तुम एकच का कोणता लेवा ना तुमले?
का एक पाहिजे ना.
इकडनं
हा का
हो
कामले झालंच का बंधू?
बरं ठीक आहे, चालू आहे का?
कामले झालोय का?
चालू आहे.
हो,
द्या एक लक्ष मी दादा पुढे या. पुढे रस्ता येत नाही सर. जोडीन जोडी या. जोडीचा बाजार आहे. अरे मन मोकळं लिहा हो, येईल आडी दिवाळीला ऑफरशी.
द्या नोट द्या.
हा दादा असतो लिहा हो.
त्या नोट द्या तुम्ही.
कुठला आहे तुम्ही?
आम्ही माले मग
द्या एक नोट द्या, द्या लक्ष मी द्या.
जर म्हणता नाही येणार नाही मग जाऊ
अरे तुम्ही लक्ष मी द्या हो.
जोडे
अरे साठले जोडी आहे फक्त, साठले साठ हजार सांगितलेले, साठ सांगितलेले, साठ जोडीचे साठ.
फक्त साठ हजार रुपये. बरोबर, हो हो,
हा अजून कमी जास्त करू, देऊनच टाकू.
बरोबर, शंभर टक्के.
हा नाही लय कमी किमती, कमी म्हणजे एकदम स्वस्त बाजार आहे.
लय कमी किमती आहे धुळ्यामध्ये आलेले पण देऊन टाकायचे आपल्याला एकदम. बरोबर, एकदम स्वस्त बाजार आहे घरात.
हा आणि पहिला बाजार आहे, तीन महिन्यात हा पहिला बाजार इथं आलेलो आहे, त्याच्यामुळे आपण आहे ना हे दिवाळीची ऑफर आहे, कमी जास्त देणार आहे.
बरोबर, पहिला बाजार आहे आपला. हो हो, कमी जास्त देऊन टाकणार आहेत. बरोबर बरोबर.
हा.